नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. बदलापूर शहर बदलापूर शहर जर आपण पाहिलं तर या शहराला एक नवी अशी ओळख आहे आणि प्रामुख्याने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज आपल्या बदलापूर शहरात घोडे बदलायचे, त्यामुळे बदलापूर शहराला जे आहे बदलापूर असं नाव अं, पाडलं गेलं होतं. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बदलापूर शहरात अं, पहिली शिवजयंती अं, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अं, त्यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली त्या आली होती. त्यामुळे बदलापूर शहराला एक असं नावलौकिक नावलौकिक श- शहर म्हटले म्हटले जातं. तर प्रामुख्याने जर पाहिलं तर आपण अं, काही दिवसातच बदलापूर शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे आणि त्यामध्ये पाहिलं तर बद- भाजपा पक्षातर्फे अं, एक नाव जे आहे ते पुढे आलेलं आहे आणि त्यांच्या नावावर अं, शिक्कामोर्तब देखील करण्यात आलं आहे. ते नाव म्हणजे रुचिताताई घोरपडे. अं, ताई, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
अं, काय सांगाल ताई, तुमच्या नावापुढे नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही एक अं, भाजपा पक्षातर्फे शिक्कामोर्तब करण्यात आलाय. ज्यावेळेस तुमच्या नावापुढे शिक्कामोर्तब करण्यात आला त्यावेळेस तुमची भावना काय होती?
सर्वप्रथम मी माझा परिचय देते. मी रुचिता राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेविका, कुळगाव बदलापूर नगर परिषद. मंडळी, मला ना वीस वर्षाचा या नगरपालिकेचा अनुभव आहे. माझं शिक्षण बी कॉमच्या शेवटच्या वर्षापर्यंत झालेलं आहे. कारण शेवटच्या वर्षाला असतानाच राजेंद्र घोरपडे सरांबरोबर माझा माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मग दोन हजार पाच साली मी पहिल्यांदा निवडणुकीला उभी राहिली. मी आणि राजेंद्र घोरपडे सर दोघंही एकत्रित निवडणुकीला उभे राहिलो आणि दोघंही निवडून आलो. त्याच्यानंतर दोन हजार दहा साली एक एस टी कॅन्डिडेट आरक्षित वॉर्ड आमचा झाला. तेव्हा त्या एस टी कॅन्डिडेट महिलेला आम्ही निवडून आणलं. आमचं काम हे कुठे थांबलं नाही. त्याच्यानंतर दोन हजार पंधराला पुन्हा एकदा मी निवडणूक लढवली आणि निवडून आले. त्याच्यानंतर दोन हजार वीस पासून कोविड आलं, त्याच्यामुळे आपल्या निवडणुका आजतागायत लांबल्या, ते जवळजवळ पाच वर्षानंतर झाल्या. पण आमचं काम कुठेच थांबलं नाही. आज गेली वीस वर्ष आम्ही जे काम करत आलेलो आहे ते आत्ता पण करत आलेलो आहे. कारण का माझा तर वीस वर्षाचा अनुभव आहे, घोरपडे साहेबांचा तर त्याच्या आधीचा म्हणजे वीस आणि सतरा सदोतीस सदोतीस वर्षांचा त्यांचा अनुभव आहे समाजसेवेचा. त्याच्यामुळे लोक लोकांमध्ये आम्ही इतके परिचित झालेलो आहेत की लोकांचं आमच्यावर खूप प्रेम आहे. आम्हाला पक्षाने संधी दिलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी, तर खरंच आम्ही त्या संधीचं सोनं करू, एवढीच मी आपल्याला इथे आता सांगते.
अं, ताई, तुमच्या नावापुढे आज, अं, शिक्कामोर्तब झालाय ओबीसी महिला नगराध्यक्ष पदासाठी. ज्यावेळेस तुमच्या नावावर शिक्कामोर्तब झाला त्यावेळेस तुम्हाला काय जाणवलं?
खूप आनंद झाला असं म्हणेन मी. कारण काय, आज बाबासाहेबांच्या घटनेनुसार आम्हाला महिलांना जो अधिकार मिळालेला आहे त्या अधिकारानुसार आज आम्ही महिला एक समाजापुढे आमची ओळख तयार करू शकलो आहे. आणि आज एक नगराध्यक्षपदाची मला संधी मिळाली, त्याच्यामुळे महिलांसाठी आणखीन जास्तीत जोरात काम करण्यास नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला जी संधी मिळेल त्याच्यामुळे आणखीन जोराने आम्ही ते काम करू आणि महिलांच्या साठी जास्तीत जास्त काम करू असे मी आपणास कळ सांगते.
अं, कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका मला वाटतं जवळपास दहा वर्षापूर्वी झाल्या होत्या आणि दोन हजार चौदा रोजी झाल्या होत्या. त्यानंतर दोन हजार पंचवीस रोजी अं, दहा वर्षानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिकेची निवडणूक होत आहे.
पंधरा.
तर काय वाटतं, या एकंदरीत दहा वर्षामध्ये कुळगाव बदलापूर नगरपालिका काय वाटतं, काय झालं, या दहा वर्षाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
नगरपालिका आता गेल्या वर्षापर्यंत जशी आहे तशीच आहे. नगरपालिकेची इमारतीचं काम नव्याने झालेलं आहे, पण जो विकास प्रभागामध्ये व्हायला पाहिजे तो पहिले पाच वर्ष व्यवस्थित झाला, कारण का तेव्हा नगरसेवक स्वतः तिथे असायचे. त्याच्यानंतर नगरपालिकेकडून खूप स्लो म्हणजे काम होण्यात आलं, करण्यात आलं. आज आमदार निधीतून म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो या शहराच्या विकासासाठी जो निधी दिला, तसेच आमदार साहेब आपले जे आहेत किसन कथोरे साहेब यांनी जो इथे वॉर्डासाठी जो निधी दिला त्या निधीतून आम्ही आमच्या वॉर्डाची कामं व्यवस्थितरित्या करू शकलो आहोत. तसं नगरपालिकेतून प्रशासकीय राजवट लागल्यामुळे त्याच्यामुळे तिकडनं जे काम बॉडी असताना म्हणजे नगरसेवक नगराध्यक्ष खुर्चीत बसलेले असताना जे काम व्हायचं त्याच्यापेक्षा कमी वेगाने काम झालेलं आहे, म्हणजे थोडं स्लो झालंय असं म्हणायला हरकत नाही.
अं, प्रामुख्याने जर पाहिलं गेलं तर बदलापूर शहर हे खूप मोठं शहर अं, दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला मिळते. मुंबईकरांची मोठी पसंती देखील बदलापूर शहराला शहराला मिळते. मात्र बदलापूर शहरात कुठेतरी आरोग्याच्या समस्या भेडसावत आहेत, तर काय सांगाल त्या संदर्भात?
आपल्या बदलापूरचा विकास आराखडा जेव्हा मंजूर झाला तेव्हा आपलं बदलापूर एकदम झपाट्याने वाढत गेलं. म्हणजे आता तर चौदा चौदा माळ्याचे टॉवर्स आपल्या बदलापूरमध्ये व्हायला आले आणि कम्पेअर टू मुंबई आपलं बदलापूर मधले घरांचे रेट्स खूप कमी असतात. लाखांच्या घरामध्ये सहजरित्या त्यांना मुंबईकरांना घर मिळू शकतं. शांत आणि शांत आणि निर्मळ असं बदलापूर आपलं आहे. त्याच्यामुळे मुंबईकर मुंबईच्या दगदगीतून लोकांना असं वाटलं की आपण एखाद्या शांत शहरामध्ये राहायला जावं, म्हणून लोकांचा कल इकडे आपल्याकडे वाढला आणि त्याच्यानुसार आपलं बदलापूर झपाट्याने वाढत गेलं. आज आज बिन कागदावर आपल्या जनगणनेच्या काम न झाल्यामुळे लोकसंख्या कमी असली तरी जवळजवळ आज पाच लाखावर आपली बदलापूरची लोकसंख्या पोचलेली आहे. हा आमचा सगळ्यांचा पूर्ण बदलापूरचा जो अभ्यास केला आहे त्यानुसार मी आपणास सांगते. तर त्याच्यामुळे जेव्हा दोन हजार आता गेली पाच वर्ष आपल्या बदलापूरमध्ये अं, नगरसेवक फक्त जो काम करतोय तो काम करतोय, सगळेच जण काम करतायतच असं नाही. त्याच्यामुळे जे मनापासून जे काम करतायत ते स्वतःच्या खिशातून पैसे टाकून वॉर्डामध्ये काम करतायत. स्वच्छतेच्या बाबतीत असो, इतर आणि घंटागाडी असो, सगळ्या म्हणजे लोकांच्यासाठी आपण आहोत ही भावना ज्यांच्या ज्यांच्या मनात आहे ते काम करतायत, जे नाही करतायत त्यांच्या इकडे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेत. आणि प्रशासनाने खरं स्वच्छतेच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, ते लक्ष थोडंसं कुठेतरी दुर्लक्ष, कारण काय कसं असतं, नगरपालिकेत जेव्हा समित्या असतात, आरोग्य समिती सभापती आणि त्यांचे सदस्य जे असतात ते असले की ते नगरपालिकेच्या मागे लाग, आरोग्य अधिकाऱ्यांच्या मागे, मुख्याधिकाऱ्यांच्या मागे लागून लागून काम करून घेतात. पण इथे आता प्रशासनच सगळं बघतंय, त्यांना बोलणार कोणीच नाहीये. कितीही ओरडलं तरी त्यांचे निर्णय काय जे घ्यायचे ते तेच घेतात. त्याच्यामुळे काम खूप संथगतीने चाललंय असं म्हणेन मी. आणि जिथे आपण प्रयत्न, नगरसेवक स्वतः प्रयत्न करतोय, नगरसेवक नसताना सुद्धा तिथे व्यवस्थित काम होतंय, तिथे आरोग्याची तेवढी काळजी घेतली जाते, तेवढी स्वच्छता राखली जाते. त्याच्यामुळे काही ठिकाणी असं आहे की अस्वच्छता पसरल्यामुळे थोडीशी रोगराई, पण आम्हाला जर संधी दिली तर आम्ही नक्कीच सुंदर आणि स्वच्छ बदलापूर लोकांच्या उपयोगी म्हणजे लोकांसमोर ठेवू, एवढीच मी आपल्याला सांगते.
अं, ताई, जर पाहिलं तर अनेक वर्षांपासून महायुतीची राज्यामध्ये सत्ता आहे, मात्र बदलापूर शहरात सुसज्ज असं एक हॉस्पिटल आपल्याला उभारता येत नाही, ही शोकांतिका नाही का?
खरंच आहे शोकांतिका, आमचे त्याच्याबद्दलही प्रयत्न चालू आहेत. कारण काय कसं आहे, आतापर्यंत चांगले डॉक्टर्स हे आहे जे असतात ते स्वतः सगळे मुंबई ठिकाणी असतात आणि मुंबईवरून इकडे येण्यासाठी त्यांना खूप वेळ जातो. आता त्यांचं म्हणणं असं असतं की आम-, आम्हाला इकडे तुमच्याकडे पोहोचेपर्यंत आम्हाला तिकडे आम्ही दहा पेशंट बघू शकतो. आज राजेंद्र घोरपडे स्वतः जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हापासून त्यांनी प्रयत्न केले. आमच्याकडे ती जागा पण होती आमची स्वतःची की तिथे आम्ही हॉस्पिटल्स बांधायची आमची संकल्पना होती. आम्ही मुंबईपासूनच्या डॉक्टरांची भेट घेतली, प्रयत्न पण भरपूर केले, पण डॉक्टर्स जर स्वतः आलेच नाही इथे बदलापूरमध्ये तर आपण हॉस्पिटल बांधून पण काय उपयोग. तरी सुद्धा जर येत्या काळात आम्हाला संधी मिळाली तर आपले हे जे नगरपालिकेचे हॉस्पिटल्स आहेत, शासनाशी पाठपुरावा करून आमचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे स्थानिक आमदार आहेत किसन कथोरे साहेब, तसेच आपले केंद्रातले जे पंतप्रधान साहेब आहेत, गृहमंत्री आहेत, ह्या तसेच महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत, त्यांच्या सगळ्यांशी पाठपुरावा करून आपल्या नगरपालिकेच्या हॉस्पिटल्सची चा दर्जा वाढावा. कारण काय, शाळांचा दर्जा ह्या आतापर्यंत खूप चांगल्या प्रकारे वाढलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे शिक्षण आपल्या बदलापूरमध्ये नगरपालिकेच्या शाळांना मिळत आहे. तसेच आरोग्याचा पण दर्जा चांगल्या प्रकारे वाढावा आणि जी जनता आहे बदलापूरची त्यांना जास्तीत जास्त करून बदलापूरमध्येच त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल, ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
अं, प्रामुख्याने जर पाहिलं तर बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळते. मुंबईकरांची जास्तीत जास्त पसंती बदलापूरला मिळते, मात्र बदलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न अजूनही जसा आहे तसाच आहे.
लोकसंख्या आपली इतकी झपाट्याने वाढलेली आहे, तेवढीच आपली पाण्याची म्हणजे जी योजना आहे ती आहे तेवढ्या फास्ट वाढली गेली नाही. पण आपले स्थानिक आमदार जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधी अवेलेबल करून देण्याच्या मागे आपल्या इथे बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन्सचं काम झालेलं आहे, मोठमोठ्या टाक्यांचं, जलकुंभांचं काम झालेलं आहे. तर आता थोड्याच दिवसात आपल्या इथला पाणी प्रश्न नक्कीच सुटणार याची मी आपणास ग्वाही देते. तसेच दोनशे छत्तीस कोटीची योजना सुद्धा आपली अजून पुढे भविष्यासाठी मंजूर झालेली आहे, त्याचंही काम थोड्याच दिवसात चालू होईल. त्या निविदा तयार ठराव मंजूर झालेला आहे, त्या निविदा तयार झाल्या की त्याचंही काम चालू होईल. तर मी एवढंच सांगेन की लोकसंख्या जास्त झपाट्याने वाढल्यामुळे आपल्याकडे थोडासा हा पाणी प्रश्न तयार झालेला आहे, पण भविष्यात हा राहणार नाही याची ग्वाही मी आपणास नक्की देते.
अ, बदलापूर शहरात प्रामुख्याने जर पाहिलं तर विजेचा लपंडाव देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे सोशल मीडियावर नागरिक प्रचंड संतापलेले आहेत. नेटकरांनी सरळ सरळ अ, शा- प्रशासनाला सांगितलं आहे की आम्ही कररूपी पैसे भरतो, मात्र त्या कररूपी पैशांचं होतं काय? आम्हाला आम्ही विजेचं बिल भरतो वेळेवर, तरी देखील आम्हाला वीज मिळत नाही. तर काय सांगाल या संदर्भात?
विजेचे प्रश्न पण म्हणजे तेच सांगेन मी की लोकसंख्या झपाट्याने वाढलेली, विकास आराखडा मंजूर झाल्याने विकासही मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आता आपण टाटाकडून वीज विकत म्हणजे वीज घेतलेली आहे, थोड्याच दिवसात त्याचं काम चालू होईल आणि आपली वीज पुरवठाही व्यवस्थित सुरळीत होईल. हे सगळं हे सगळं मार्गदर्शन आणि हे सगळं काम आपल्या स्थानिक आमदारांनी आम्हाला सपोर्ट करून ते काम आमच्यासाठी करून घेतलेलं आहे. तर जशी लोकसंख्या झपाट्याने वाढते तसे आपल्या ह्या योजना तेवढ्या स्पीडने वाढत नव्हत्या म्हणून हे प्रश्न उद्भवलेत, पण भविष्यात हे प्रश्न राहणार नाही एवढं नक्की.
अ, जर प्रामुख्याने पाहिलं तर बदलापूर शहराची जशी लोकसंख्या वाढते त्याच प्रकारे बदलापूर शहरात बेरोजगारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढते. जर तुम्हाला बदलापूरकरांनी एक संधी दिली नगराध्यक्ष पदासाठी तर तुम्ही हा प्रश्न कशा प्रकारे मार्गी लावाल?
आतापर्यंत पण आम्ही बेरोजगारांसाठी रोजगार मेळावे घेतच आलेलो आहोत. आताच नुकतीच आम्ही आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त टाटा स्ट्राईव्ह या कंपनीतर्फे आम्ही रोजगार मेळावा घेतला आणि या टाटा स्ट्राईव्ह या कंपनीकडून आम्हाला शाश्वती म्हणजे ते ट्रेनिंग पण देणार आणि प्लेसमेंट पण देणार, या अशा प्रकारची त्यांनी ते मेळावा घेतला आणि त्याच्यामध्ये जेवढ्या जेवढ्या मुलांनी फॉर्म भरले तेवढ्यांना बऱ्याच जणांना संधी मिळाली. आतापर्यंत आम्ही जेवढे रोजगार मेळावे घेतले त्याच्यामधून जवळजवळ पन्नास टक्के मुलांना तर संधी मिळालेलीच आहे. तर ह्याच्या पुढे पण आणखीन जास्तीत जास्त रोजगार मेळावे घेऊ, चांगल्या चांगल्या कंपन्यांचे कंपन्यांना इथे बोलवून नगरपालिकेमार्फत आम्ही हे रोजगार मेळावे नक्कीच राबवू असं मी आपणास सांगते.
अं, प्रामुख्याने जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये शिवसेना आणि भाजपा एकत्र काम करते. मात्र बदलापूर शहरात आपला हे चित्र वेगळं पाहायला मिळते, शिवसेना विरुद्ध भाजपा असं आपलं चित्र पाहायला मिळते. तर यावेळेस तुम्हाला बदलापूर शहरामध्ये भाजपा विरुद्ध शिवसेना, तुमच्या समोर शिवसेना असा बलाढ्य पक्ष आहे आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेवर अनेक वर्षांपासून शिवसेनेचं राज्य आहे. अं, कुळगाव बदलापूर नगरपालिका एक प्रकारे म्हटलं गेलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना मात द्याल?
मात देण्याचा अर्थ म्हणजे आम्ही विकास काम म्हणजे आम्ही हे जे निवडणूक आम्हाला लढवणार आहोत ही खेळीमेळीच्या वातावरणात आणि विकासाच्या दृष्टिकोनातून लढवणार आहोत. कारण काय आम्हाला कोणावर काही आरोप करायचे नाही, काही करायचे नाही, आम्हाला आमची बाजू मांडायची आहे. आम्ही किती परफेक्ट आहोत ह्या कामासाठी एवढंच आम्हाला दाखवेन. कारण काय गेली दहा वर्षात आमच्या प्रभागात जो विकास झालेला आहे, राजेंद्र घोरपडे साहेब यांचा स्वतःचा पावणे दोन वर्षाचा नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे आणि तो नगराध्यक्ष पदाचा अनुभव आम्हाला आता कामा येणार आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी इथे जी विकास कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे घोरपडे मैदान आहे, जिथे हजारो मुलं क्रिकेट खेळत असतात. त्याच्यानंतर एकशे दहा फूट उंचीचा राष्ट्रीय ध्वज आहे जो आपल्या बदलापूरमध्ये आम्ही आमच्या प्रभागामध्ये केलेला आहे. त्याच्याच बाजूला टुमदार अशी आर्ट बदलापूर आर्ट गॅलरी आहे की जिच्यामध्ये जहांगीर आर्ट गॅलरी सारख्या तिथल्या तिथले जे आर्टिस्ट असतात त्या आर्टिस्ट लोकांना तिथे जर जी संधी मिळत नाही त्यांचे प्रदर्शन लावण्याची, ती संधी आम्ही आमच्या बदलापूरमध्ये छोट्याशा जागेत का होईना पण ती संधी उपलब्ध करून देतो आणि प्रदर्शन व विक्री असं त्यांचे ते प्रदर्शन आम्ही तिथे लावतो आणि ती खूप छान चांगला प्रतिसाद तिथल्या आर्टिस्ट लोकांना आतापर्यंत मिळालेला आहे. त्याच्या बाजूलाच आम्ही बदलापूर जिम बांधलेली आहे जी आतापर्यंतच्या युवक युवतींची किंवा बदलापूरच्या नागरिकांची आरोग्याची काळजी घेते. त्याच्यानंतर आमच्या बदलापूरमध्ये आम्ही बदलापूर जिमखाना जिथे जे आउटडोअर गेम्स असतात, kho kho, kabaddi, volleyball, tennis, lawn tennis, badminton, mallakhamb असे विविध प्रकारचे गेम्स तिथे खेळले जातात. आणि एवढंच नाही की आमच्या घोरपडे मैदानावर सुद्धा आम्ही क्रिकेट कोच जे प्रोफेशनल क्रिकेट क्रिकेट कोच आहेत त्यांना आम्ही संधी दिली आणि त्यांच्या हाताखाली तिथले तिथे मुलं घडतायत. तसेच बदलापूर जिमखान्यामध्ये पण हे जे सगळे खेळ आहेत तिथे पण प्रोफेशनल सगळे कोच येतात आणि प्रॉपर ट्रेनिंग मुलांना देतात, जेणेकरून आपल्या बदलापूरमधून एक चांगला आणि उत्तम दर्जेदार खेळाडू तयार होऊन महाराष्ट्र देशात किंवा त्याच्या महाराष्ट्राच्या बाहेर जावा एवढीच आपली अपेक्षा. त्याच्या बाजूलाच झालं तर आम्ही स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा केंद्र.
ह्याचा अभ्यासिका आम्ही तिथे तयार केलेली आहे, जिथे दीडशे ते दोनशे मुलं रोज अभ्यास करायला येत असतात. M P S C, U P S C, chartered accountant, C S अशा वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास करण्यासाठी मुलं तिथे येत असतात आणि त्यांच्या सोयीसाठी आम्ही सगळ्या सुखसुविधा तिथे उपलब्ध करून देतो. तसेच लोकांच्या आरोग्यासाठी घोरपडे सरांनी आणि मी म्हणजे आम्ही दोघांनी मिळून खूप उद्यानं इथे तयार केलेली आहेत, पण ती उद्यानं आजतागायत आम्ही मेंटेन सुद्धा ठेवलेली आहेत की जी ज्याच्यामध्ये लोकां लोक मुलांना खेळायला तर घेऊन येतातच, शिवाय स्वतःच्या आरोग्यासाठी तिथे वॉकिंग ट्रॅक, योगा योग योगा करण्यासाठी जागा, ओपन जिम असे सगळे विविध प्रकार आम्ही तिथे ठेवलेले आहेत की लोक ते म्हणजे मला सांगायला आवडेल की आमचे काम हीच आमची ओळख. ह्या ओळखीनुसार ह्या ओळखीच्या आमची आमची ओळख हीच आहे की आम्ही जे काही करतो ते आमच्या कामातून आम्ही प्रदर्शित करतो, बोलून नुसतंच दाखवत नाही.
एकंदरीत पाहायला गेलं एकंदरीत पाहायला गेलं तर राजेंद्र दादाचं एक मला वाटतं ब्रीदवाक्यच आहे, माझे काम हीच माझी ओळख.
हो,
हे वाक्य कुठेतरी सार्थकी लागलंय.
नक्कीच नक्कीच. कारण काय, आम्हाला नुसतंच बोलून एनर्जी वेस्ट घालवण्यापेक्षा करून दाखवण्यात आम्ही जास्त विश्वास ठेवतो आणि आम्ही आतापर्यंत बदलापूरकरांना जो जो शब्द दिलेला आहे तो सगळा आम्ही पाळलेला आहे.
अं, ताई, एक प्रश्न, अं, भाजप पक्षातर्फे तुमच्या अं, नावावर शिक्कामोर्तब झालंय नगराध्यक्ष पदासाठी, मात्र अं, जनतेचा असा एक सवाल आहे की तुम्हाला का निवडून द्यावं नगराध्यक्ष म्हणून?
मला का निवडून द्यावं नगराध्यक्ष म्हणून, ह्याच्यासाठी मी नागरिकांना एवढंच आव्हान करेल की माझं शिक्षण, माझं वागणूक, माझी लोकांमध्ये जाऊन काम करण्याची वृत्ती, तसेच राजेंद्र घोरपडे सरांना स्वतःला पावणे दोन वर्षाचा नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे आणि त्यांचा विकास दृष्टिकोन इतका दांडगा आहे की आतापर्यंत म्हणजे आमचं जे प्रभाग जो आम्ही बनवलेला आहे तो एक बदलापूरकरांसाठी रोल मॉडेल झाला आहे. लोक आम्हाला येऊन स्वतः हे बोललेत की खरंच एक बदलापूर वॉर्ड प्रभाग कसा असावा तर राजेंद्र घोरपडे सारखा असावा. आज आमच्या नदीच्या बाजूला आमचा प्रभाग आहे. पुराचं पाणी येण्याची भीती असते, पण त्याच्यावर पण आम्ही उपाययोजना सतत करत आलेलो आहोत आणि ह्या वर्षी पुराचं पाणी आलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतोय की असं असून सुद्धा आमचा प्रभाग नदीच्या किनारी एक छोटस सुंदर प्रभाग असा तयार झालेला आहे आणि लोकांनी सांगितलं की खरंच अं, खूप छान, म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो की आमचे नगरसेवक तुम्ही आहात. एक म्हणजे कामावरून आम्ही थकून ट्रेनच्या गर्दीतून आम्ही इथपर्यंत पोहोचतो, पण आपल्या प्रभागामधून चालायला सुरुवात केल्यानंतर लाईट व्यवस्था असो, रस्ते असो, इतकं छान काम सगळं झालेलं आहे ना की आम्हाला एकदम घरी पोहोचेपर्यंत एकदम प्रसन्न वाटतं सगळं बघितलं की. त्याच्यातच आमचा अर्धा थकवा निघून जातो असं म्हणतात. त्याच्यामुळे हीच आमच्या कामाची पोचपावती आणि हेच आमचं जे काम आहे, ही आमची अपेक्षा आहे की आम्ही पूर्ण बदलापूरमध्ये, कारण काय आमच्या बदलापूरचे नगरसेवक सुद्धा आम्हाला बोलायला लागले की दादा तुम्ही तुमच्या प्रभागातच किती काम करतायत, वहिनी तुम्ही तुमच्या प्रभागातच किती काम करतायत, आमच्याकडे सुद्धा काम करायला या. आज एक महिला आरक्षण घोषित झाल्यानंतर मला ती संधी मिळणार आहे, तर त्या संधीचं सोनच नक्कीच करू आणि पूर्ण बदलापूरचा चेहरा एकदम छान असा बनवू की लोकांनी, मुंबईच्या लोकांनी नाव काढलं पाहिजे, अरे आपण बदलापूरला राहायला गेलंच पाहिजे.
अ, ताई, जाता जाता एक शेवटचा प्रश्न. अ, काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत आणि त्याबद्दल तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नगराध्यक्ष झाली तर सर्वप्रथम मी महिलांसाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण काय आतापर्यंतच्या शासकीय ज्या योजना आहेत त्या आपल्या महिलांपर्यंत किंवा लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचत नाही. ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी पण भरपूर योज उपाययोजना, शासकीय योजना आहेत, त्या नागरिकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. तर मी सर्व सर्वप्रथम प्राधान्य त्या गोष्टीला देणार आहे की केंद्र सरकारच्या एवढ्या विविध उप शासकीय योजना असतात पण त्या खरंच नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, ही एक दुःखद बाब आहे. तर राज्य सरकारशी पाठपुरावा करून जास्तीत जास्त प्रमाणात सगळ्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचावा आणि खरंच की सरकार आपल्यासाठी काय करतं हे त्यांनाही माहिती होईल आणि त्यांनाही वाटेल की नाही खरंच भाजप सरकार खरंच आपल्यासाठी खूप काम करतंय. आणि त्याच्यासाठी भाजप सर आमची भाजपाची अं, सत्ता या बदलापूर शहरात, या बदलापूर नगरपालिकेवर यावी यासाठी मी आपणास आवाहन करेन की आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. आपलं अमूल्य मतदान आम्हाला सुशिक्षित, सुसंस्कृत आणि शांत आणि संयमी अशा उमेदवारांना द्या, जेणेकरून आपला बदलापूर आणि आपला परिसर हा शांत आणि लोकांच्या भीतीने कमी राहील, भीती कोणाची राहणार नाही असं मला वाटतं. तर आम्हाला त्यासाठी आपलं अमूल्य मतदान द्या, एवढंच मी आपणास आवाहन करेल.
अ, धन्यवाद ताई दिलेल्या माहितीबद्दल. तर ह्या होत्या रुचिताताई घोरपडे, यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला ताईबद्दल काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा Thalak varta. धन्यवाद.